अंधार दाटेल, अंधार दाटेल, सर्व रस्ते बंद पडतील, समोरचं काही दिसेनासं होईल, तुला काहीच सुचेनासं होईल आणि कदाचित सोबत कोणीही नसेल. तरीसुद्धा तू माघार घेऊ नकोस, तू माघार घेऊ नकोस. घेतला वसा टाकू नकोस, घेतला वसा टाकू नकोस. तुझ्या स्वप्नांना असं अर्ध्यावर सोडून जाऊ नकोस. जिंकायचंच आहे तुला, होय जिंकायचंच आहे तुला. तू धीर सोडू नकोस, अशी मध्येच हार मानू नकोस. तू माघार घेऊ नकोस, तू माघार घेऊ नकोस. आठव, आठव तुझी मेहनत, आठव तुझी मेहनत, आठव तुझी जिद्द, आठव ते रात्रंदिवस जागून केलेले जीवतोड प्रयत्न, तो गाळलेला घाम, ती सर्वांच्या विरोधात जाऊन केलेली उठाठेव, सगळं सगळं आठव. फक्त काही काळाच्या अडचणींसाठी तू तुझा रस्ता बदलू नकोस. तू माघार घेऊ नकोस, तू माघार घेऊ नकोस. याच्यासाठी का केला होतास अट्टहास? याच्यासाठी का केला होतास अट्टहास? असं अर्ध्यावर सोडण्यासाठी कशासाठी लावलं होतंस तुझं सर्वस्व पणाला मध्येच सोडून जाण्यासाठी? नाही ना? मग उठ, उठ आणि ओरडून सांग स्वतःलाच, मी अजून हरलेलो नाहीये, मी अजून हरलेलो नाहीये. तुझ्या स्वप्नांची ब्ल्यूप्रिंट अशी फाडून टाकू नकोस. तू माघार घेऊ नकोस, तू माघार घेऊ नकोस.
उभा राहा संकटांच्या छाताडावर, उभा राहा संकटांच्या छाताडावर, स्वार हो सर्व आव्हानांवर, उलटून टाक संकटांचा डोंगर. आहे तुझ्यात ती ताकद, होय आहे तुझ्यात ती ताकद, सर्व अडथळ्यांशी लढण्याची आहे तुझ्यात हिंमत. तू तुझे प्रयत्न अजिबात थांबू नकोस, तू माघार घेऊ नकोस, तू माघार घेऊ नकोस. कापून टाक परतीचे सर्व दोर, कापून टाक परतीचे सर्व दोर, सज्ज हो लढण्यास युद्ध घनघोर. मग कुरुक्षेत्रात कोणीही असू दे समोर, फक्त यशाच्या शिखरावर असू दे नजर, फक्त यशाच्या शिखरावर असू दे नजर, मग दिसू दे कोणतेही गाजर. तू कोणत्याच प्रलोभनाला बळी पडू नकोस, तू माघार घेऊ नकोस, तू माघार घेऊ नकोस. होय, हे तुझंच स्वप्न आहे, होय हे तुझंच स्वप्न आहे, फक्त तुझं स्वप्न. त्याचं मोल फक्त तुलाच माहिती आहे. तू इतरांना समजवण्याच्या भानगडीत पडू नकोस, तू इतरांना समजवण्याच्या भानगडीत पडू नकोस. लोकांना फक्त रिझल्ट्स लागतात, तू चांगले रिझल्ट्स दिल्याशिवाय थांबू नकोस. तू माघार घेऊ नकोस, तू माघार घेऊ नकोस, तू माघार घेऊ नकोस.